नेहमी म्हणत असतो, हिम्मत है मर्दा तो मदद है खुदा, नेहमी म्हणत असतो मी. आज परिस्थिती बघा काय झाली आहे. एकीकडे शिवसेनेचे उमेदवार आहेत, त्यांचं त्यांनाच कळलं सकाळी काय बोलायचं आणि संध्याकाळी काय बोलायचं. त्यांची अवस्था अशी झाली आहे की नाडीपुडीशिवाय त्यांना जीवन जगता येत नाही हो. काही जरी झालं की अमक्या बाबाची पुडी, तमक्या बाबाची पुडी. अरे काय, आम्ही 21व्या शतकात आहो रे बाबा, आम्हाला 15व्या शतकात कशाला घेऊन चालला राजा तू? परिस्थिती भयान झाली, नाडी पुडी करायची वेळ आली. दुसरीकडे काँग्रेसचे बघितलं तर काय समजतच नाहीये की घटक्यात कोणी म्हणतं की तिकीट आहे, घटक्यात कोणी म्हणतं तिकीट नाहीये. आता नेमकं काय समजायचं की उमेदवार कोण आहे? तिसरीकडे एमआयएमचं बघितलं, मला तर खरं सांगू तुम्हाला, मला शंका येते या शिवसेनेवाल्यांनीच एमआयएम वाला उभा केलाय का? कारण हिंदू मुस्लिम करायचं आणि पुन्हा आपलं भगवून घ्यायचं. हिंदूंना मुसलमानांपासून संरक्षण पाहिजे का, तर मग आम्हाला मतदान करा. म्हणजे काय कानात बिड्या आहेत का रे आमच्या? का आम्ही वेडे आहे का? आतापर्यंत उचलले तुमची पायथान, आता नाही उचलणार. आमच्या पण लक्षात आलं की तुम्ही काय खेळ करता ते. त्यामुळे आज स्थिती अशी आहे की ही सगळी मंडळी कुठं ना कुठं आज परेशान आहेत, त्यांना समजत नाहीये काय करावं. माझ्यावर अनेक प्रसंग त्यांनी आणले, तुम्हाला खरं सांगायला हरकत नाही, बरेच प्रसंग असे आणले, घरगुती प्रसंग आणले. अरे कसंही करा, हर्षवर्धनला चुप बसवा. का चुप बसवा? कारण तो आपला बाप आहे. कारण तो जर सुटला तर तो ताब्यात येणार नाही. आपण काँग्रेसचे तिकीट मॅनेज करू शकतो, एमआयएम ला उभं करू शकतो, अजून कोणत्या तिसऱ्या माणसाला उभं करू शकतो, त्याला खाली बसवू शकतो, पण हर्षवर्धनला आपण काही करू शकत नाही. त्यामुळे कसंही करा रावसाहेब दानवे, काहीही करा, तुमच्या जावयाला शांत बसवा. युतीचा धर्म पाळा, कसंही करा, बाबाला आवरा, पण बाबा तुमच्या बापाकडनं आवरला जात नाही नाडीपुडीवाला बाबा. आता माझं जे होईल ते होईल, जनता जे डिसाईड करेल ते करेल, पण मी आता तुम्हाला भीक घालणार नाहीये. मी स्पष्टपणे या ठिकाणी सांगतो, ही परिस्थिती इतकी सुंदर तयार झालेली आहे की येणाऱ्या काळामध्ये या 15व्या शतकातल्या या खासदारांचं निश्चितच डामाडोल झाल्याशिवाय राहणार नाही. आता फक्त एका गोष्टीची गरज आहे, फक्त एका गोष्टीची गरज आहे, ती म्हणजे आपल्यात असलेली सहिष्णुता. मगाशी क्रांती चौकामध्ये आपण ज्यावेळेला गेलो त्यावेळेला शिवसेनेच्या एका भगिनी त्या ठिकाणी उभ्या होत्या आणि आपली पब्लिक आल्याच्या नंतर त्या मुद्दामून पुढे आल्या आणि त्यांनी ती पब्लिक त्या ठिकाणी अंगावर येते अशा पद्धतीचं चित्र रंगवण्याचा प्रयत्न केला. कशासाठी रडीचे डाव खेळता तुम्ही? मी म्हणतो कशासाठी रडीचे डाव खेळता? हे रडीचे डाव कोण खेळतं? ज्याला असं माहित असतं की आपली वाजली आहे शिट्टी.
ज्यांना हे माहित असतं की आपली शिट्टी वाजली, आपल्याला कोणी मदत करणार नाही, हे असे रडीचे डाव पुढे करतात. पण आपल्याला सगळ्यांना सहिष्णुतेने वागायचंय. मी तिथेच सगळ्या पोरांना सांगितलं, अरे म्हटलं जाऊ दे, हा डाव आहे, शांत राहा, मागे सरका. त्या महिला माता भगिनी माझ्या बाजूला गेल्या, त्यावेळेला आम्ही पुढे आलो. आपल्याला फक्त आपल्या, मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, आपल्या हातात गेम आलेला आहे. आपला पहिलाच बॅटिंग होती आणि त्याचा स्कोर एवढा झाला की एका ओव्हरमध्ये 20 रन काढावे लागतील आणि एका ओव्हरमध्ये वयाच्या 70व्या वर्षी 20 रन काढायला खासदार साहेबांना जमणार नाही. मला नाही वाटत त्यांना जमेल. त्यामुळे गेम हातात आलेला आहे, मॅच हातात आलेली आहे. फक्त सहिष्णू व्हा, फक्त शांततेने करा, स्थिती हातात आलेली आहे. आज काय परिस्थिती आहे? आज खासदार साहेबांचं किंवा हे सगळी मंडळी जी भाजप शिवसेनेची म्हणतात आम्हाला मोदींचा सपोर्ट आहे, आम्हाला मोदींचा सपोर्ट आहे. अरे कालपर्यंत काय म्हणत होती शिवसेना मोदींच्या संदर्भामध्ये? अफजल खान म्हणत होते कोणाला? अमित शहाला. आणि आज अफजल खानाच्या सैन्यात दाखल झाले. म्हणजे आमच्या कानात बिड्या आहेत का? 4.5 वर्ष केवढं परेशान केलं यांनी नरेंद्र मोदीजींना की त्याला सीमा नाही. आणि आज ज्यावेळेला त्यांच्या हे लक्षात आलं की आता आपण मरणार आहे, त्यावेळेला नरेंद्र मोदींची मदत घ्यायचं कुठेतरी धडपड चाललेली आहे. अहो मला या ठिकाणी सांगायचं यांना की आता नरेंद्र मोदींच्या नावाने तुम्हाला मतदान मिळणार नाहीये. तुम्ही काय केलेलं आहे ह्याच्यावर तुम्हाला मतदान मिळणार आहे. आणि जर तुम्ही असं म्हणतच असाल की आमच्या मतदान हे नरेंद्र मोदींच्या नावाने आम्हाला मतदान मिळणार आहे, तर मी गुलमंडीच्या सभेमध्ये जाहीर करतो की हर्षवर्धन जाधव सुद्धा ज्या वेळेला निवडून येईल त्यावेळेला नरेंद्र मोदींना पंतप्रधानासाठी पाठिंबा देईल. नरेंद्र मोदींनी 10% सवर्णांना आरक्षण ज्या दिवशी जाहीर केलं आर्थिक निकषावर, त्याच दिवशी मी भूमिका घेतली होती की मी नरेंद्र मोदींना पाठिंबा देईन. त्यामुळे या ठिकाणी मी आमच्या सगळ्या शिवसेनेच्या लोकांना सांगू इच्छितो, सगळे नाही म्हणू शकत मी, कारण त्याच्यातले 75% तर माझ्या बरोबर आहेत. जे काही 25% तिकडे उरलेले आहेत त्यांना सांगू इच्छितो की नरेंद्र मोदींचं नाव तुम्ही वापरू नका, कारण तुम्ही त्या लायकीचे नाही आहात. तुम्ही ज्या पद्धतीने त्यांना छळलंय गेल्या 4.5 वर्षात, हे लोक विसरलेले नाहीये. त्यामुळे अशा स्थितीमध्ये पुन्हा त्यांचं नाव घेऊ आणि मग पुन्हा आमची पोळी भाजून घेऊ, लोकांच्या कानात बिड्या नाहीये. औरंगाबाद शहरामध्ये इतक्या सुंदर योजना नरेंद्र मोदींनी आणल्या. औरंगाबाद शहरातच काय, अख्ख्या जिल्ह्यामध्ये, अख्ख्या त्या ठिकाणी देशामध्ये आणल्या. आत्ताच दोघं जण बोलले मुद्रा लोनच्या संदर्भामध्ये, एक जण बोलला कौशल्य विकास योजनेच्या संदर्भामध्ये. अरे किती जबरदस्त स्कीम्स या नरेंद्र मोदींनी आणल्या. काय दिवे लावले यांनी? खासदाराचं काम आहे की त्या ठिकाणी भूमिका घेणं की नरेंद्र मोदींनी ही स्कीम आणलेली आहे मुद्रा लोनची. मी प्रत्येक या जिल्ह्यातल्या प्रत्येक तरुणाला मी मुद्रा लोन मिळवून देईन आणि जी बँक या तरुणाला मुद्रा लोन देणार नाही तिची कंप्लेंट मी RBI कडे खासदार म्हणून करेन. अशा पद्धतीची भूमिका अशा पद्धतीची भूमिका खासदारांनी घ्यायला पाहिजे होती. शेतकऱ्यांना पीक कर्ज मिळालं नाही, राष्ट्रीयकृत बँका शेतकऱ्यांना इज्जतीची वागणूक देत नाहीत, त्यावेळेला खासदारांनी उठून उभं राहून म्हटलं पाहिजे की पंतप्रधान नरेंद्र मोदींनी पीक कर्ज शेतकऱ्यांना देण्याच्या संदर्भातला आदेश दिलेला आहे, त्यामुळे या जिल्ह्यातल्या एकाही शेतकऱ्याला पीक कर्ज मिळालं नाही असं मी होऊ देणार नाही. जी बँक त्या ठिकाणी शेतकऱ्याला पीक कर्ज देणार नाही तिची कंप्लेंट मी देश लेवलला करेन असा म्हणणारा खासदार पाहिजे होता. नरेंद्र मोदी नरेंद्र मोदी तुम्ही करता, पण नरेंद्र मोदींनी जे केलं त्याचं अनुपालन कुठे करता? त्यांनी ज्या सुंदर स्कीम्स बनवल्या आहेत, मला लोक म्हणतात, काही काही लोक म्हणतात तुम्ही नरेंद्र मोदींना पाठिंबा दिलेला आहे, आता मुस्लिम समाज तुमच्यावर नाराज होईल. का होईल मुस्लिम समाज नाराज? त्यांनी 10% सवर्णांना जे आरक्षण दिलं त्याच्यामध्ये मुस्लिम समाज पण आहे, त्याच्यामध्ये दलित समाज पण आहे. आर्थिक निकषावर आरक्षण दिलेलं आहे त्या माणसाने, आर्थिक निकषावर. जोही गरीब असेल, मग तो ख्रिश्चन असेल, ब्राह्मण असेल, मराठा असेल, जोही गरीब असेल त्याला त्यांनी आरक्षण दिलं. चांगली गोष्ट आहे, कौतुकास्पद आहे, वाईट काय आहे? मला त्या ठिकाणी राजकारणामध्ये तशा पद्धतीने काही मला काही देणं घेणं नाहीये, पण निश्चितच इतक्या चांगल्या सरकारचं इतक्या चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी योजनांची अंमलबजावणी होऊ शकली असती, ज्या पद्धतीने आज औरंगाबादचं चित्र बदललं असतं. पण औरंगाबादची भयावह परिस्थिती होत चाललेली आहे, इतकी भयावह परिस्थिती होत चालली आहे की त्याला सीमा नाहीये. आज प्यायला पाणी नाहीये, शेतामध्ये त्या ठिकाणी आपण जातो त्याला चित्र विचित्र दिसतं, कुठेही जलसंधारणाची कामं नाहीये, कुठं कसलाच विषय शिल्लक राहिलेला नाहीये. आणि आता हे सगळं पाप पोटात घालायचं आणि परत म्हणायचं की भगवा पाहिजे का हिरवा, तर आमच्या कानात काही बिड्या नाहीये खैरे साहेब, आमच्या कानात काही बिड्या नाहीये. त्या ठिकाणी कुठेही कोणाच्या कानात आता बिड्या राहिल्या नाहीत. हे शेवटी शेवटी करतील. मी तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छितो, खास करून या औरंगाबाद शहरातील लोकांना, हे शेवटी शेवटी करतील अशी नाटकं. मी सुरुवातीला पण सांगितलं, MIM त्यांनीच उभं केलं असेल, सांगता येत नाही की द्याशिवाय हिंदूंना, म्हणजे हिंदू बरोबर आमच्या पाठीमागे उभे राहतील का? हर्षवर्धन जाधव काय पाकिस्तानी आहे, तो हिंदू नाहीये. हर्षवर्धन जाधव हिंदू नाही, म्हणजे तुमचा ऐकणारा जो आहे तो हिंदू, तुमचा न ऐकणारा तो मुसलमान. अरे वा, असं कसं चालेल? मी सावध करू इच्छितो औरंगाबाद शहरातील लोकांना, सावध व्हा. येणाऱ्या काळात असले घाणेरडे प्रकार होतील. जसं तालिबाननी अफगाणिस्तानचं वाटोळ केलं, इस्लाम धर्माचा किंवा त्या धर्माच्या गोष्टींचा अपभ्रंश करून, तशाच पद्धतीने शिवसेनेने सुद्धा औरंगाबाद जिल्ह्याचा हिंदुत्वाचा अपभ्रंश करून सत्यानाश केलेला आहे असं म्हटलं तरी काही वावगं होणार नाही. त्यामुळे आता पुन्हा तसंच व्हायचं म्हटलं तर हे काही बरोबर नाही आहे. त्या ठिकाणी कुठेतरी आपल्याला सद्विवेक बुद्धी जागृत ठेवावी लागणार आहे आणि ही सद्विवेक बुद्धी जागृत ठेवूनच आपण हा किल्ला सर करणार आहोत. मला तुम्हाला परत एकदा सांगायचंय, 100 नाही 1001% हा किल्ला आपण सर करणार आहोत.
फक्त जसं मी तुम्हाला सांगितलं, थोडंसं आपल्याला सहिष्णू व्हावं लागेल, थोडंसं काळजीपूर्वक आपल्याला करायला लागेल. बाकी आपला स्कोर इतका झालाय की एवढ्या स्कोरला बीट करता करताच त्यांची फाटून जाईल. एका ओव्हरमध्ये 20 रन काढणं शक्य आहे का? 25 ओव्हर मला नाही वाटत, ते नाही शक्य. आता ते शक्यच नाही. आता समोरच्याने इतके रन काढून घेतले की तुमचे रनच राहिले नाही. त्यामुळे त्या ठिकाणी हे नक्की होणार. आज बघा ना किती गंमत झाली. आपला 1 ते 5 रॅलीचं टायमिंग आहे. 1 ते 5, दुपारी 1 ते 5 आपल्या रॅलीचं टायमिंग आहे. हे तिथेच बसून बसले. त्यांना वाटलं हर्षवर्धनची पब्लिक आणि आमची पब्लिक जाईल भागून. इतकं सोपं आहे का ते? मी पोलिसांना या ठिकाणी सूचना करतो की असा गोंधळ होऊ देत जाऊ नका. उद्या आम्ही गोंधळ केला तर ते कितीत पडेल? 1 ते 5 यावेळेला तुम्ही आम्हाला परमिशन देता, त्यावेळेला त्यांच्या रॅल्या त्यांची भाषणं होतात कशी? नाही झाली पाहिजे निवडणूक आयोगाच्या कायद्याप्रमाणे. तरी पण इथं कुठेतरी दादागिरी चालली आहे. तरीही आम्ही सहिष्णू आहोत, आम्ही सहिष्णू आहोत. आम्हाला काही होत नाही असं नाहीये. आम्हाला काय काय होतं हे पोलिसांना तर माझ्यापेक्षा जास्त नीट माहिती आहे. आमची जर डोकी फिरली तर आम्ही काय करतो हे पोलिसांना जितकं माहिती आहे, मला नाही वाटत दुसरं कोणाला माहिती आहे. पण त्या ठिकाणी आम्ही सहिष्णू आहोत. आम्ही आता भूमिका संयमाची घेतलेली आहे. समोरच्या माणसाच्या तळपायाची खालची माती सरकलेली आहे ह्याचा हा एक उत्तम उदाहरण मला दिलं तरी काही हरकत नाही, हे उत्तम उदाहरण आहे. पण पोलिसांना मी या ठिकाणी सूचना देऊ इच्छितो, आज आम्ही सहिष्णुता दाखवलेली आहे, इथून पुढे आम्ही दाखवणार नाही. तुम्ही काळजी घ्या, परमिशन देतानाच काळजी घ्या, नाहीतर आमची परमिशन आणि त्यांची मिरवणूक असं जर झालं आणि आमचं जर सटकलं तर खटका उडून जाईल. इज्जतीने राहतोय, इज्जतीने ठेवा. या ठिकाणी आपण सर्वजण एवढ्या उन्हातानाचे आलात, आपले सर्वांचे धन्यवाद. शेतकऱ्यांसाठी पीक कर्ज, विद्यार्थ्यांसाठी, आपल्या तरुण मुलांसाठी मुद्रा लोन, महिला बचत गटांसाठी मुद्रा लोन, अशा पंतप्रधान मोदींच्या वेगवेगळ्या योजना प्रत्यक्षात जर त्या ठिकाणी अंमलात आणण्याच्या संदर्भातली भूमिका इथे पाहिजे असेल तर आपल्या सर्वांना एकत्रित पद्धतीने, सहिष्णू पद्धतीने काम करावं लागेल. एवढं या निमित्ताने सांगायला मी विसरणार नाही. निश्चितच येणाऱ्या काळामध्ये आपला निश्चित विजय होईल. आणि या सगळ्या ताकदीने मी तुम्हाला परत एकदा या ठिकाणी सगळ्यांना, जे श्रोते आहेत, जे गुलमंडीच्या परिसरातील माझे माता भगिनी, माझे पितृतुल्य लोक या ठिकाणी ऐकतायत, ज्या पद्धतीची इथं सभा चालू आहे गेल्या 2 तासापासून, त्या पद्धतीची सभा एखाद्या सुद्धा मर्दाने करून दाखवावी मी त्या ठिकाणी आलो. हे सोपं नाहीये, हे भाडोत्री आणलेले लोक नाहीयेत. 200 रुपये घ्या आणि चला असे लोक नाही ते. हे सगळे निधड्या छातीचे लोक आहेत, निधड्या छातीचे. आणि म्हणून या ठिकाणी यश हे 100% आपल्याला मिळेल, आपण निश्चित यशस्वी होऊ. मी 2 दिवसापूर्वी चिन्ह रिझर्व्ह करण्याच्या दृष्टिकोनातून फॉर्म भरलेला आहे. आज पुन्हा तुमच्या सर्वांच्या पायाच्या आशीर्वादाने मी आज फॉर्म भरलेला आहे. निश्चितच येणाऱ्या काळामध्ये अतिशय कटिबद्ध पद्धतीने प्रचार करून आपल्याला हा किल्ला सर करायचा आहे. परिस्थिती हातात आलेली जरी असली तरी आपल्याला अतिशय संयमाने या परिस्थितीला सामोरे जायचं आहे. आपल्याला कुठेही गडबड करायची नाही आहे आणि त्यामुळे त्या ठिकाणी आपण संयमाने येणाऱ्या काळात पुढे चला. जीत 100% आपली आहे. कोणीही तुम्हाला मी चॅलेंज देऊन सांगतो, कोणीही म्हणत नाही की या खासदारांना रिपीट करा. म्हणताय का कोणी की बाबा हेच खासदार आम्हाला परत लागतात? कोणीच म्हणत नाही. पुढे काँग्रेसचा तपास नाही, एमआयएमचा तपास नाही, आणि मग कसं व्हायचं? हे होत नाही त्यांच्याकडे. आता रंग जास्त काढले आपण, आता हे होईल आपलंच. फक्त ठोकून राहा, व्यवस्थित पक्के राहा, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि आपण सगळेजण ताकदीने लढू आणि जिंकू याच्या.